नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो, Rupeshraje Balgude सरकारच्या एक नवीन ब्लॉग. तर आज आहे मस्तपैकी शनिवार. तर भावांनो गुड मॉर्निंग. तर आत्ता सकाळ झाली, आत्ता चहा पिलं मस्तपैकी. तर आपली गाडी चेतक बंद झालेली आहे, काय माहिती करंट बसायला त्या गाडीला. तर आपल्याला शोरूमला जायचं आहे, बघूया आता पुढं पुढं. तर आता पहिले आंघोळ करूया आपण. आंघोळ करायची आपल्याला मस्तपैकी छानपैकी. तर आता आपण डबे लावूया, डबे लावूया फटाफट. अयो, हात पण उचला लागले. तर आपल्याला डबे लावायचे, तर सगळे सेपरेट मांडलेले आहे. असू दे की मग कोणतरी करेल की मग.
नको, जा जाताना बंद कर.
तर मित्रांनो आपण आता मस्त एक डबे द्यायला जाऊया. चला, आज वाजले 7:30, तर डबे द्यायला जाऊया आपण. डबे आपण डबे घेतलेले आहेत. तर आपण आता दुसरा डबा द्यायला आलेलो आहोत. तर असंच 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 असंच, कारण काय आहे माहिती आहे का, काय माहिती माझ्या आयुष्यात काय चाललंय मित्रांनो. कारण रोज व्हिडिओ टाकतोय, पण अजून तुम्ही सांगा व्हिडिओची क्वालिटी कशी आहे, तुम्हाला कशी वाटते, अजून काय सुधारायचं आहे. प्रयत्न चालू आहे. जरा थोडंसं एडिटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो, जरा लॅपटॉपवर एडिटिंग करायला थोडंसं इश्यू होतोय, तरी प्रयत्न करतोय. बघा, कोशिश जारी है अपनी. काय सार्थक, आज आमच्या घरी सार्थक आलेला आहे. तर आपण एक फोटो काढू मस्त वेगळे. इकडे बघ, स्माइल, छान दिसतंय रे आज. तर मित्रांनो आपले आता डबे भरून झालेले आहेत. तर आता आपल्याला डबे द्यायला जायचं आहे. हे डबे भरलेले आहेत, तर चपात्या राहिल्यात, तर चपात्या भरायच्या आणि आपल्याला जायचंच. तर आज आहे क्लासमध्ये पेपर गणिताचा. बघूया कसं काय. आता थांबायचं नाही, थांबायचं. तर हे डबे आपले भरलेले आहेत. तर आता आपण मित्रांनो चाललोय डबे द्यायला, तर जाऊया फटाफट. चला डबे देऊया फटाफट. आता मित्रांनो आपण क्लासमध्ये लॅबमध्ये बसलेलो आहोत, अभ्यास करत बसलोय.
तर मित्रांनो, आपण आता घरी आलो आहे लेक्चरवरनं. तर आता डबे लावायचे, पटापट डबे लावून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता चाललोय ग्राउंडवरती, आपलं वर्कआउट करायचं, रनिंग, आज गोळा फेकायचा. तर बघूया आता व्हिडिओ काढायला भेटली तर काढणार तुमच्यासाठी. तर चला आता ग्राउंडवर मिळून डायरेक्ट डायरेक्ट ग्राउंडवर.
हिरवा हिरवा.
ते पोपटी रे.
ते पण आहे आज.
आईस्क्रीमचे कोण पण आणले.
काय बाबा त्याच्यामुळे.
आईस्क्रीमचे कोण?
आईस्क्रीमचे कोण.